नाही थांब, ए बाबा, तर आतमध्ये जा
नाव घेणार आता
नाव घ्या नाव.
कुठलं?
ऐका रे, ऐका रे, ऐका रे. हा, जोरात लोकांनी नाव घ्यायचं. जोरात घ्या, आवाज आला पाहिजे. मोबाईल मध्ये आवाज आला पाहिजे. ऐका रे.
So hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आपल्या भावाचं लग्न. तर लग्नाची तयारी चालू आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तयारी बियारी करू व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता आशीर्वाद. हा हा बघा आशीर्वाद आहे इथे. हा दिसतोय दिसतोय. लग्नाला चालला, गाडी पुसतोय तू. हा बघा गाडी पुसतोय. लग्नाला चाललोय आता आम्ही. भावाच्या तयारी झाली का तुझी?
हम्म भाई झाली ना तयारी.
हा, एकदम पिली बिली घालू एकदम टकाटक हा. तर चला गाईज, आता आपण गाडी बघूया.
चांगला उद्या फोटो.
हो. येताना एकटीच.
हा वय ये तिकडे बंद करून.
हा बंद कर देतोय. काय आता आम्ही हॉलवरती पोहोचलोय, बघू शकता. आणि इथे लग्न चालू आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्.
सात झाले
शुभमङ्गल सावधान.
झाले सात सात झाले. पिळवट जोरात पिळवट.
पिळवटच नाही, कान नाही पिळवटत, आवाज नाही येते त्याचा. तो आवाज आला पाहिजे त्याचा. पिळवट ना, असं पिळवट जोरात.
चिंतामणी थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधरं रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
पिळवटत नाही, कान नाही पिळवटत, आवाज नाही येते त्याचा. तो आवाज आला पाहिजे त्याचा. पिळवट ना, असं पिळवट जोरात.
चिंतामणी थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधरं रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
हे साऊंड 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 साऊंड.
त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांचे वराडी गो वराडी फेटेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष्मे, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद घोडेवाले,
इथं नाचवलं, इथं नाचवलं, पुढे नाही गेलं ना.
त्यांनी उरविले उरविले दारू.
जोरात साईड बोलतात. हा, तुम्ही बाहेर जा.
खसमानू खाने.
रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी. रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी. अरे पहन के इतना जेवर गहना, तेज हवा से बच के रहना, गिर जाए तो फिर ना कहना झुमका गिरा रे.
What झुमका? What झुमका? What झुमका?
जिंदगी के मेरे यारा तूने बैठे बिठाए जो ये आफत बुला ली है. ओ अज हंस ले, अज हंस ले, अज हंस ले तू कल बेटा रोएगा कि कल तेरी
शादी होने वाली है. Once more, once more.
नाही ना, फुटलं ते काय नाही पेटणार.
आता निघतायत, निघतायत, निघाले निघाले म्हणजे निघालेच समज.
संत
काय काय करायला लागतं भावाची आता वरात येते, तुम्हाला झाडू बिडू मारायला लागते.
संत गाडगे महाराज आले, संत गाडगे महाराज.
कुठे
आणि ते हे बघा, बोरिवलीवरनं मागवले. हा.
काय करताय ते? काय बघू शकता, स्पार्करची आपली सेटिंग चालू आहे आणि बाबू करतोय सेटिंग. आपल्याला हे स्पार्कर लावायचे आहे, इथे बॅनर लटकत ठेवायचं आहे. वहिनीचं आगमनाचं म्हणजे welcome welcome entry असणार आहे आणि इथे ते स्पार्कर असणार आहे. तर आता बघूया पुढे पुढे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यावरती लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मेहनत दाबून चालू आहे आणि अशीच मेहनत आता बघूया आता ते काय रंग येत आहे त्या मेहनतीचा. काहीच आता आपण बॅनर सजवायचा आपल्याला. हा बघा बॅनर.
तो बघा. भावाचा डबा बघ किती. भावाचा बघा रे. हे, काय? फक्त वहिनीचा. हा, वहिनी काय? वहिनीची welcome entry. Welcome. हम्म. तिकडचं कर, तिकडचं कर रे. हा. हा, आला मोठा शाळा. आला मोठा शहाणा. त्याला बोलू आला मोठा शाळा.
तर गाईज अशाच प्रकारे बॅनर आता बघा गुंडाळून ठेवला आहे. आता बघू शकता तुम्ही बॅनर असं गुंडाळून ठेवलं आहे. आता ह्याला आपण आहे ना सुतळ बांधायचे, सुतळ बांधून आहे ना निसर्ग गाठ बांधायचे. निसर्ग गाठ आहे ना दोन्ही साईडला घेऊन आपण असं वडण्यासारखं बनवायचं आहे. तर बघूया कशा प्रकारे होतंय ते. बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यावरती लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. वैरीची welcome entry. तर चला बघूया पुढे.
ये देखो वीडियो बना रहे हैं.
आओ व्हिडिओ में
पहले लेके तो आओ दुल्हन को.
लेके आ रहे ना, रुको ना. पब्लिक बघू शकतात, रिॲक्शन बघायला पब्लिक बघा. आणि वराती बघा इथे आलेली आहे.
आउट ऑफ कंट्रोल गर्दी. जाऊ दे, रास्ता रोको, रास्ता रोको, रास्ता रोको. ए बाबू थांब, तिथे उचलू नको. तुझं नाव आलाय, तुझं झाला तुझं.
त्याच्याकडे दे ना, नाही तर तिकडे जा, जा.
थांब थांब, एक मिनिट.
तिकडे जा, तिकडे जा ना.
थांबा रुशन, रुशन जरा थांबा.
ए पुष्कर वळतो.
थांबला पुढे बघ ना जरा.
थांब ना, नाही लागणार.
काय नाही लागली एवढं तोंडाजवळ घेऊन.
मामा एक मिनिट.
सोड सोड दे.
दुसरी पण आहे.
काढताय काढताय.
नाव घेणार आता
नाव घ्या नाव.
कुठलं?
पाठ आहे, पाठ आहे, पाठ आहे.
घे नाव, नाव घे नाव.
ब्रेड बटर पाव, ब्रेड बटर पाव,
आवाज आवाज कोणाचा?
ए भारती चल
हे माईक आहे माईक.
हा मग बहीण को बोलो ना.
ब्रेड बटर पाव. नाव घे नाव, ब्रेड बटर.
थांबा ए, थांबा ए, थांबा थांबा.
कोण घेते नाव?
हे पुष्कर जरासा असा पकडून ठेव,
जाऊ दे,
हे स्टॉप केले एवढं.
पकडून ठेव. इथे इथे टाक. थांब थांब.
ठीक आहे, बस सोडून दे, सोडून दे.
हा बस, नंतर टाकू.
आता बघायला आहेत सगळे तर. दार अडायला आले. नाही नाही
ती चालली.
नाही, ती अडवते ना.
भाजी नाव तर घेऊन जा.
नाही नाही, ती अडवणार नाही आता. ती नाव घेईल ना मग. ती अडवणार, नंतर नाव घेणार.
आवाज पाहिजे आवाज.
हे नाव सांगतायत घ्यायला,
विचारेल
बोल आवाज.
सांगतायत वाटतं त्यांना नाव कुठलं घ्यायला, लक्षातच येणार नाही तिच्या.
ते काय बोलतात ना ते सांगतात. ती विचारते ना काय बोलणार, ती प्रश्न विचारणार ना, त्याचं उत्तर तिला सांगितलं.
हा
घे रे, घे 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 घे.
ऐकू द्या.
हा, काय बोलताय
ती विचारते,
काय बोलताय?
ते बहीण विचारते, माझ्या माझ्या मुलाला तुझी मुलगी देशील का? तर ती नाही बोलती, ती बोलते मी विचार करून सांगेन, असं असतं ते.
हा मुलगी देणार की पैसे देणार असं काहीतरी असतं.
मुलगी हा तसं विचारतात, तुला जर मुलगी आली तर तू माझ्या मुलाला देशील ना, तरच मी तुला सोडीन आतमध्ये.
हा ते असं असं काहीतरी असतं. हा
तर तो आम्ही होईल तेव्हा सांगीन, तेव्हा सांगेन, तेव्हा ढकलतात ते.
अरे लेका घे आवाज.
<laughs>
नाही ते काय
बंद केले व्हिडिओच बंद केले.
मी केली चालू. त्यांना सांग, त्यांना सांग नाव.
चला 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 पटापट नाव.
हे बघ, हे बघ.
बस, नाव कोण घ्यायला लागला?
हा, घे नाव.
थांब थांब थांब.
ऐका रे, ऐका रे, ऐका रे.
हा, जोरात लोकांनी नाव घ्यायचं. जोरात घ्या, आवाज आला पाहिजे. मोबाईल मध्ये आवाज आला पाहिजे. ऐका रे.
बोला.
गळ्यातलं मंगळसूत्र सौभाग्याची खूस, गळ्यातलं मंगळसूत्र सौभाग्याची खूस, भावेशरावांचं नाव घेते सरकल्यांची सूस.
अरे वा!
जोरात जोरात आवाज पाहिजे जास्त.
अरे, भावेश रावांनी नाव घेतलंच पाहिजे.
पंढरपुराच्या मंदिरात विठोबा सावळा, रुपालीचं नाव घेतो मी शिवरायांचा मावळा.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.